असा जर नाश्ता मुलांना रोज मिळाला ना तर मुलं तर मला म्हटली की आम्ही रोज उपवास करायला तयार आहोत. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर उपवासाचा मस्त असा दमदार नाश्ता बघणार आहोत आणि त्यातली त्यात बघा उपवासाची पुरी म्हटलं ना ती खुसखुशीत होत नाही, तर काही वेळेला ती वातड होते किंवा अगदी रबरागत सुद्धा होते. तर ही पुरी बनवत असताना आहे ना खूप साऱ्या टिप्स सांगितल्यात मी इथं आणि या पद्धतीने जर तुम्ही पुरी बनवली ना तर तुमची सुद्धा पुरी अगदी माझ्या पुरीसारखी खस्ता होईल आणि जास्त वेळ अशीच खुसखुशीत राहील. रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे, पटकन रेसिपीला सुरुवात करते. इथं बघा मी 250 ग्रॅम म्हणजे 1 कप घेतलाय राजगिऱ्याचं पीठ आणि हे विकतचंच आहे बरं का, आणि हे कुठल्या ब्रँडचं घेतले ते सुद्धा सांगणार आहे मी. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये ना इथं 3 ते 4 चमचे शाबूचं तांदूळ घेतलेले आणि हे मिक्सरमध्ये घालून चांगलं बारीकसर याची पूड करून घ्यायची, पावडर करून घ्यायची. यामध्ये ना चवीनुसार मीठ घालायचंय. जर तुम्हाला शाबूच्या तांदळाची पावडर चाळून घ्यायची असेल ना तरी सुद्धा घेऊ शकता. आता यामध्ये ना 2 चमचे मी घातलेले शेंगदाण्याचं कूट आणि इथं घातले तेलाचं मोहन. तर हे ना गरम वगैरे तेल केलेलं नाहीये. ज्यावेळेस बघा आपल्याला मस्त असा खुसखुशीत पदार्थ खायचा असतो की नाही, तर त्यावेळेस आहे ना कडकडीत तेलाचं मोहन घालायची अजिबात गरज नसते. आता थोडं थोडं पाणी घालून आहे ना चांगलं हे पीठ भिजवून घ्यायचं आणि तसंही आपण यामध्ये शाबूचं तांदूळ वापरलेले, त्याचं पीठ वापरले, त्याच्यामुळे ना पीठ मळतानाच थोडंसं सैलसर मळायचं, म्हणजे शाबूचं तांदूळ छान असं भिजलं जातं आणि शिवाय जी आपली पुरी आहे ना ती वातड होत नाही किंवा अगदीच कडक कडाकण्यांसारखी सुद्धा होत नाही. आता याच्यावर आहे ना परत एकदा पाण्याचा हपका लावून घेतलेला आहे आणि इथं ना मी तुम्हाला दाखवते की मी पीठ कुठल्या कंपनीचं घेतलं आहे. तर इथं मी आहे ना राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे आणि हे काटदरे ब्रँडचं घेतलेलं आहे. तर पीठ मळलं होतं त्याच्यावर झाकण लावते आणि एक 5 मिनटं फक्त आपल्याला साईडला ठेवून द्यायची आणि 5 मिनिटातच आपल्याला ह्या सगळ्या पुढची जी भाजी आहेत ना आणि बासुंदीसुद्धा अगदी फटाफट बनवायची आहे. तर इथं मी मातीची हंडी घेतलेली आहे आणि यामध्ये ना फक्त आपल्याला 1 चमचा दूध घातलेलं आहे. तर इथं माझ्याकडं शिल्लक एवढंच दूध होतं म्हणून मी एवढ्याच दुधाची बासुंदी बनवणार आहे आणि एवढ्या दुधाची बासुंदी आहे ना अगदी 2 माणसं आरामात खाऊ शकतात. तर याच्यामध्ये ना फ्लेवरसाठी थोडीशी केसर घालून घेतलेली आहे आणि साखरसुद्धा घातलेली आहे. तर तुम्हाला कितपत गोड, काही जणांना बघा थोडंसं फिकी आवडती तर काही जणांना अगदी जास्त गोड आवडती, त्यानुसार तुम्ही यामध्ये साखर ॲड करू शकता. इथं 2 ते 3 चमचे फक्त दूध घेतलेले आणि तेवढ्याच दुधामध्ये ना 1 चमचा आपल्याला घालायचं आहे मिल्क पावडर. तर मिल्क पावडर घातल्यामुळं काय होतं ना ही बासुंदी अगदी इन्स्टंट दाटसर होते. अगदी एका उकळीमध्ये म्हटलं ना तरी चालेल, पटकन दाटसर होते आणि त्याचा फ्लेवरसुद्धा खूप भारी येतो. आता इथं बघा, जे मिक्स केलेलं मिल्क पावडरचं दूध होतं ते मिक्स केलं, वरतून थोडीशी मी वेलची पूड घातलेली आहे आणि हे परत एकदा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. कढईला जी साई जमा होती ना तर ती सुद्धा आहे ना या दुधामध्येच आपल्याला ॲड करायची, त्याच्यामुळं ही बासुंदी पटकन दाटसर होते. आता आहे ना मी ही दुधाची हंडी एका साईडला ठेवणार आहे आणि इथं ना मी लोखंडाची कढई ठेवणार आहे. तर आपल्याला करायची मस्त चटपटीत अशी बटाट्याची भाजी. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये ना मी हिरवी मिरची आणि जिरं आणि मुठभर कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आणि कोथिंबीर आणि जिरं, हिरवी मिरची जी होती ना ती थोडीशी जास्त घेतली, कारण मला ही भाजी थोडीशी झणझणीत खायची होती. कढईमध्ये बघा, तुम्ही जर तूप खात असाल तर तूप घालू शकता, जर तेल खात असाल तर तेलसुद्धा घालू शकता. तर तेल घालून घेतलेले आणि हा मसाला तयार केलेला मसाला आपल्याला याच्यावर चांगला परतून घ्यायचा आहे. मसाला लवकर परतण्यासाठी यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आणि मसाल्यातनं तेल सेपरेट व्हायला सुरुवात झाली की हाताने स्मॅश करून उकडलेला बटाटा इथं घालून घ्यायचा आहे. तर आहे की नाही अगदी साधी आणि सोपी ही बटाट्याची भाजी, जास्त तामझाम करत बसायची गरज नाही. आणि तसंही बघा, उपवास असला ना की असं वाटतं की पटकन ताट कधी पुढे येते. मग अशा वेळेस आहे ना ही फक्त 10 मिनिटाच्या आत तयार होणारी थाळी तुम्ही करून बघा, अगदी मस्त दिवसभर तुम्हाला एनर्जी तुम्ही फील कराल, इतकी पौष्टिक होते ही थाळी. आता बघा, बटाटा चांगला परतून घेतला की यामध्ये ना फक्त 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आणि शेंगदाण्याचा कूट आहे ना तुम्ही जरूर घाला, भाजीला आहे ना मस्त असा खमंगपणा येतो. तर इथं मी जे आपण भाजीला शेंगदाण्याचा कूट करून ठेवतो ना तोच कूट घेतलेला आहे, एक्स्ट्रा शेंगदाणा भाजून वगैरे असं घेतलेलं नाहीये. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि जे काही बटाट्याच्या गुठळ्या असतील ना, मोठे मोठे बटाटे असतील ना, ते थोडेसे हाताने स्मॅश करून घ्यायचेत. आणि तसंही बघा, थोडासा बटाटा राहिला ना तो पुरीसोबत खाताना खूप भारी लागतो. एका साईडला बासुंदी आपण कडायला ठेवली होती तर त्याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाहीये, कारण तसंही बघा हे मातीचं भांडं आहे आणि मातीचं भांडं जरी आपण गॅस बंद केला ना तरीसुद्धा आहे ना दुधातून उकळी ही येतच राहते. त्यासाठी गॅस बंद करते आणि ही बासुंदी पूर्णपणे थंड करून घेते. एका साईडला बघा बटाट्याची भाजीसुद्धा रेडी झालेली आहे आपली आणि आता बनवूया मस्त अशी पुरी. तर इथं बघा हे पीठ आहे ना फक्त मोजून मी 5 मिनिटं साईडला ठेवलं आणि पीठ आहे ना जे आपण पाण्याचा वरनं हपका दिला होता ना पिठाने पूर्ण पाणी शोषून घेतलेले. आता याचे ना छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे. तर तुम्हाला कितपत पुरी मोठी छोटी हवी असेल ना त्यानुसार तुम्ही करू शकता. तर ही पुरी आहे ना मी तेलावरती लाटून घेणार आहे आणि आपलं जे लिंबू असतं ना लिंबा एवढाच उंडा घेतलेला आहे, अगदी मोठा नाही घेतलेला. आणि एकसारखी अशी लाटून घ्यायची. तर तेलावरच लाटल्यामुळे काय होतं ना, पुरी आहे ना कमी तेलकट होते. आता ही पुरी बघा एकसारखी अशी इथं लाटून घेतली आणि एका साईडला आहे ना मी तेलसुद्धा गरम करायला ठेवले. तर अशाच पद्धतीने ना सगळ्या पुऱ्या मी लाटून घेणार आहे. तर मी काय करणार आहे बघा, 3 पुऱ्या लाटून घेतल्या की मग तळणार आहे. कारण ही पुरी आहे ना अगदी आपण जशी गव्हाच्या पिठाची पुरी बनवतो आणि एक सगळ्या अशा करून घेतो आणि मग तळतो, तर ही पुरी तशी नाही करायची. नाहीतर मग काय होतं ना, यामध्ये आपण राजगिऱ्याचं पीठ घातलेले आणि ते कमी चिकट असतं, पुरीचे आहे ना पटकन तुकडे होऊ शकतात. आता गरमागरम आहे ना तेलावरती ही पुरी आपल्याला छान दोन्ही साईडने आहे ना भाजून घ्यायची आहे. पण भाजण्या अगोदर तुम्हाला इथं टिप सांगते, अगदीच आहे ना थंड तेलामध्ये पुरी घालू नका, नाहीतर मग पुरी आहे ना व्यवस्थित अशी टम्म फुगणार नाहीये, तर ती पुरी आहे ना तेलामध्ये वितळू सुद्धा शकते. तर त्यासाठी आहे ना तेलाचं टेम्परेचर हे व्यवस्थित हवं. तर बघू शकताय दोन्ही साईडने ना पुरी मस्त अशी खमंग भाजून घेतलेली आणि याला आहे ना तेलसुद्धा कमी राहतं. एका साईडला आहे ना गॅस बंद केला होता मी बासुंदीचा आणि बासुंदी बघू शकताय पहिल्यापेक्षा मस्त अशी दाटसर झालेली आहे. तर आता सर्व करून घेऊया, म्हणजे प्लेटिंग करून घेऊया. तर इथं मस्त अशी खमंग पुरी सोबत बटाट्याची भाजी आणि दाटसर अशी बासुंदी. तुम्ही सुद्धा आहे ना या नवरात्रीमध्ये असा बेत नक्की करून बघा आणि व्हिडिओ आहे ना जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चला तर मग भेटूया.